कोणाचं डाव आहे?
माझा चल लागला लगे. काय वाटतंय ही क्वीन निघेल का? अरे थांब ना,
मार ना तू.
इकडून मारू का इकडूनच मारतो. अरे चलता येत तुझं
तर माझा डावे ना.
नाही गेली, चलता येत तुझं.
काय चाललंय बरं?
काय नाही दाजी, बसलोय आपलं.
अरे मामा भाचा चांगले, मामा तर तेवढा वर करून बसलाय, काम करायला नको मामाला.
झाली या माणसाची कटकट सुरू. खेळ तू.
काय कामाला आलो काय तुमच्याकडे? होय हे दिलंय ना.
अरे बस कधी गेली काय की
चल रे खेळ माकडा.
गेली.
काय माणूस आहे राव, जेव्हा पाव तेव्हा ते तंबाखू चोळीत बसते मूर्खावानी.
तुला काय माहिती
तिकडे जा, वास येतो इथं.
आमची ताकद आहे ती.
ताकद देशी.
हा
खरे खरे नाही म्हणजे ताईचं खरे.
हा किती खाता हो पण?
भावाकडे लक्ष दे, मारगाव दिसतोय तो.
काय भावाकडे लक्ष दे.
नाही नाही आपलं तसलं काही नाही, तू खेळ.
उलट असत उलट.
हा कळत.
याला लय समजत.
अरे काय असलं बायकांवानी कासा कावड्या खेळताय? अरे आम्ही लहानपणी कुस्त्या कबाड्या होतो तो असलं हे असलं खेळायचो ना मायला सकाळी.
ए मी गॅसवर दूध ठेवले बाबा.
हा पळा पळा पळा.
मग दाजी
हा
चल
अरे असला काय कलर आहे गाड्या? हे पांढरं काळं ही लाल एकच लाली का?
ते तसलं जास्त दे.
तो राजा असतो राजा, आणि ती काढली राणी.
का बर राजा असतो वय.
तुम्ही कसं एकच बैल आहे तसं राजा एकच असतो.
राजा राणी पोरं बाळ काय आहे का नाही त्यांना?
ही काय ही कोण?
मी एकूण आहे आहेत ना 17 जण
असं आहे काय? एवढी पोरं या आईला,
एक निघलं द्या.
चल हा
या आईला एवढी पोरं त्यांना.
रे ए
गेलं मटा मटा मटा
आयला स्ट्रायकर
काय करताय हे?
टाकी कवडी.
अरे चांगली थुकी चालली होती तर तू मधीच आली.
घे चल.
काय मध्ये चाली बावळट.
माणसाने ठुकाव का नाही?
थुकत कशाला खाते? उठा माझ्या जागेवरून, उठा.
हे अरे नवरा थुकला म्हणजे पवित्र झाली तू.
पवित्र ते खात नका जाऊ बरं इथं. शी काय माणूस आहे बाबा.
वास येतोय नाही पुढे तिकडं कुठतरी लांब ठेवून द्या त्या खिडकीत.
मला तर वाघ आले.
ते फेका बरं तिकडं, जा बरं घरात, पोरं चोर आहे.
नाही नाही फेकू बिकू नका अशी बाहेर कोणी खाईल, तिथे खिडकीत ठेवा लांब.
होय ते संपवून जा घरी चल.
काय घरी जा.
महिनाभर जाणार नाही मी आता.
हा तुम्हाला ती तंबाखू सोडायची का नाही?
बायको सोडून पण बघून नाही सोडायचं, कळलं का? त्या लागले मला सांगायला.
खरंय खरंय.
जा मग तिकडे लांब जाऊन खा जा.
बरं मी जातो बाहेर जरा कामात धंद्याचं बघतो.
चल चल.
यानं पोरांना खाऊ पिऊ घालून याला मार्गी लाव.
हुशार थुकले माझ्या अंगावर.
त्याला काय एवढं.
मूर्खाचा बाजार. केस उडाल तसे डोळे उडाले काय ना माणसाचे.
तसं नाही, तसं नाही, मध्ये ठेवा, परत ठेवा, परत ठेवा, तसं
मग काय
हे माझं डावे दे.
सोन्या, जातो का 2-4 दिवसांनी?
हा नका जाऊ म्हणा, आपण जाऊ की संघात पेपर झाल्यावर.
कधी होणार पेपर तुझे?
अजून किती 10 दिवस राहिल्यात
एवढा दिवस मी नाही थांबत, तुला परत घ्यायला येतो मी.
मोजून 10 दिवस, 10 पेपर आणि 10 दिवस.
बरं ठीक आहे, बघू काय ठरतं त्यावर. अभ्यास कर ना आता, पेपर आले जवळ तर माकडा बोंबला थिंडायला नुसतं गावात तिकडे फिर तिकडे फिर.
सगळा अभ्यास झालाय माझा.
अभ्यास काय झालाय तुझा?
बरं तुम्हाला एक सांगू का?
काय
सांगू का?
काय काय पोरगी बिरगी पाठवली काय शाळेत?
कुणालाच नाही सांग, कुणालाच ते नाही, कुणालाच नाही सांगायचं, कुणालाच नाही.
काय पोरगी बिरगी पाठवली काय तू?
नाही
काय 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 तंबाखू?
तिथे गावली पुढे तुम्हाला सांगतो कशी असते ती.
अरे दाजी मारा ना ते
हे आता घ्या तुमच्या, मी सांगतो.
मला कशाला?
हे बघा अशी ही हातावर घ्यायची बरं का ह्या, आणि असं कसं तरी करत्यात, असं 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 असं, आणि काहीतरी करत्यात, आणि काहीतरी होते त्यात कसलं तरी औषध, आणि खात्यात असलं.
हा हा हा. अरे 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 अरे
अशी दाना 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 दाना
चक्कर आहे का रे तू? हा ते ताईला कळलं कळलं तर ती मलाच हाणन ना.
चोळायची आणि काहीतरी ओतायचं आणि ह्यानी असं घ्यायचं आणि असं असं करायचं, असं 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 चोळायचं, असं असं करायचं.
ते ताईला कळलं ना, ताईला कळलं.
कसं कसं करायचं?
बाबा बाबा मी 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 काहीच नाही.
काय दाखव हातात. तंबाखू आणली कुठून आणली? कुठून आणली? कोण दिली तुला? इकडं पण माझ्याकडे.
यांनी
अरे माझा काय संबंध आहे?
बाहेर बाहेर तू पण बाहेर चल.
अरे मी कशाला दिली? काय खोटं सांगतोय तो तुला? अगं काय,
मामा शिकित होता मला.
अक्कल आहे तू लहान पोराला तंबाखू देतो.
अगं मी कशाला दिली?
तू बाहेर ये. बाहेर ये.
अगं मी नाही दिली. काही खोटं सांगत आहे.
अयो अयो अयो, नाही नाही, मामाने दिलती, मामाने
खाशील का? खाशील?
मी कशाला दिली?
अरे कुठून घेतली होती तू?
मी नाही दिली.
मामाने आणली होती, मला नाही माहिती मग कुठून आणली.
कुठे सापडली यार तंबाखू?
ते दाजीची तंबाखू त्याची त्याने आणली होती, मला काय माहित नाही त्यातलं.
बिघडलं हे काट. हा घेशील का परत?
तुला माझ्यावर विश्वास नाही का?
मामाने आणली होती.
काही खोटं सांगतोय?
तुला लाज वाटते का एवढ्या एवढ्या पोराला तंबाखू देतो?
खरं बोला मामा, खरं खरं खरं,
अगं काही खोटं सांगताय ते. अरे अरे बाबा पाय पडतो आता तरी खरं बोल.
पाया नका पडू,
काय?
वय इकडं. तुला अक्कल आहे का? हा काय नाही दिली.
अगं मी नाही दिली त्याला.
खरं बोला मामा, मामा खरं.
बस ना तू एका ठिकाणी. एवढ्या एवढ्या पोराला तंबाखू खायला शिकवतो.
त्याची त्याने आणली ती दाजींची.
काय झालं?
काय झालं गोंधळ?
ते पळ थुकून या बरं जा.
काय फुकायचं काय समज मी ठुके का नाही साला.
10 रुपयाची नोट खाली
हे असंच हे हे बाय पोरग शिकलं तुमच्यामुळे तंबाखू खायचं, कोपऱ्यात बसून तंबाखू खात होता.
मामाने दिली मामानी.
अरे माझी पुडी चोरायला लागला का तू? मी सकाळपासून शोधतोय.
अहो मी नाही, मी कशाला चोरू त्याची त्याने आणली होती, त्याने चोरली होती राव.
मामाला ना पैसे नव्हते त्यामुळे मामा म्हणले त्यांची आण, मग मी आणून दिली त्यांना.
तू का जरा. आणि तुला काय माहिती आहे तंबाखू खात होतो म्हणून?
पाहिलं मी तेव्हा तिकडे फेकलं, तुळशी पाशी जाऊन खात होता.
मामा शिकवत होते मला आणि म्हणले "हे असं कर तू आणि मला दी मग खायला."
त्याच्या हातात तंबाखू नव्हती रे, याच्या हातात तंबाखू होती, चोरीत
मी खातच नाही.
हा
होता तो. त्याचं नाव घेतो काय?
काय रे तिकडे पुडी घेऊन गेला का तू?
घर बोला मामाला विसरा तुम्ही.
आणि पुडी काय केली?
अहो पण तुम्हाला अक्कल आहे, कशाला घरात घेऊन येता तुम्ही?
पुडी काय केली?
मामाने फेकून दिली मामाने.
दिली फेकून.
मी कशाला फेकली?
अरे 10 रुपयाला झाली ती पुडी फेकून देतो का?
अहो त्याची त्याने फेकली, ती त्याची त्यानेच आणली.
नाही नाही मामा खरंच यांनी फेकली, यांनी मामाने.
अहो ते तोंडातलं तर फेका तुम्ही,
तोंडातलं फेका काय? एवढा मोला महागाचा माल आहे माझा, खुशाल यांनी फेकून दिला. हा आकली आहे का तुम्हाला काय?
मला ना मामाला विचारा ती.
त्या आकलीचं सोडा तुम्ही, ते फेकलं ते सोडा, पण याने घेतली कस काय?
आणि काय करू
तुमच्यामुळंच ना. हा एवढं एवढं पोरग शिकलंय आता तुमच्यामुळं,
ते शिकला बाबा रे. बाप एवढा रानात काम करतोय, बापाने एवढं 10वीला मार्क पडले, बाप ट्रॅक्टर चालू ते नाही शिकला, आता मगुबरी माळा शिकला माझी.
मग तुमच्यावरच पडला ना.
यांनी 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 शिकली मला.
खोटं सांगतोय राव त्यो. मी कशाला दिली तुला?
मग
तको तको हसतोय, तको तको.
याच्या हातात तंबाखू पाहिली मी, याच्या त्याला नका बोलू तुम्ही, याला बोला.
मी रडत आहे.
का रे तू ह्याच्यासाठी येतो का?
उगाच त्याला का नाही करतोय तू? पा तुमच्यामुळे शिकला का नाही तो? तुम्हाला 17 वेळेस म्हणले घरात तंबाखू नका आणू, उद्या दारू पिल्यावर दारू सुद्धा पिन ते पोरग. हा हे वळण लागलंय त्याला तुमच्यामुळं.
अहो तसं नसतं.
काय तसं तुम्हाला 17 टाइम म्हणते नको त्याच्या समोर असे हे करत जाऊ तुम्ही.
अहो पण त्याला कळलं पाहिजे ना काय व्हायचं का नाही.
काय कळलं पाहिजे तुम्हाला? कळलं पाहिजे ते पोरग लहान आहे, जे मोठे करतं ते पोरग शिकणारच ना. हा
आता मी काय त्याला हाताला धरून शिकवलं का असं हिथं इथं बस रे मोरा?
मग त्याच्या समोर मळत बसते ना असं असं, मग शिकणार नाही का?
आता मी कशाला ह्याला शिकूय? मी लहानपणी चांगलं शिकवलं त्याला, इथं इथं बस रे मोरा. हे मोर डायरेक्ट असं असंच करायला लागला.
मग तेच असं असं पासून असं असं झालं. मग तुम्हाला 17 टाइम म्हणते, 17 वेळेस म्हटले मी त्याच्या समोर तंबाखू आणू नका, त्याला आणायला लावू देऊ नका. बघा आज कोपऱ्यात बसून पोरग तंबाखू खाते आणि याला पण शिकवतो, मामाच नाव नका घेऊ.
मामा
याला म्हणतोय मी मामा तुम्हाला शिकवतो कसे खाते पप्पा, असं करते, त्याचे चुना टाकते.
काय रे एवढं शिकला का तू?
यांनी शिकवलं मला.
यांनी शिकवलं नाही, तू मला माहिती आहे किती हुशार आहे बाळा, कळलं का?
हा मग
हे असलं वाईट गुण आम्हाला लागले, तुम्ही नका लावून घेऊ स्वतःला, कळलं का?
मग स्वतःला बदला ना तुम्ही.
मामामुळे झालंय सगळं, मामामुळे झालंय, मामामुळेच.
मी कशाला काय केलंय?
काय रे चांगले सुधर जरा, आम्हाला वाईट सवय लागल्या, तुम्ही नका लावून घेऊ.
अहो त्याला बोलायच्या आधी तुम्ही सुधरा ना. हा तुम्ही सुधारल्यावर तुम्ही त्याला शिकवाल, नाही तर तो कस का तुमच्याकडून शिकत? तुम्ही त्याच्या समोर तंबाखू खाय, उद्या दारू पिल तर दारू सुद्धा पिन तो.
नाही नाही, तू म्हणते ते बरोबर आहे बरं का.
मग
अरे हिच्या आईला आमच्या चुका झाल्या, असले उद्योग करायच नाही पाहिजे खरंच की.
मामामुळं.
अरे तू गप की जरा, मामामुळं काय तू काय अन्न खातो का गु खातो तुला कळत नाही का?
तुला खाईन बर का, लय मारीन मी याला आता.
हा नाही नाही, एक काम करतो मी आता, मी खायचंच बंद करतो आणि नंतर याच्याकडे बघतो मग मी.
ते काय अजून आहेच ना थोबाडात.
येतो ना मग चुकून, थांब आलो चुकून.
जा जा, तू चाल घरात, होय अभ्यास कर.
माझे पेपर.
वर.
यायला घेणं देणं फुकटचं कंदील.